जय हिंद मित्रांनो. आपल्याकडे ज्यावेळेला निवडणुका येतात किंवा निवडणुकीच्या पूर्वी महाराष्ट्रात असेल किंवा संपूर्ण भारतात असेल, फुले आंबेडकरवादाच्या विषयी चर्चा केली जाते, फुले आंबेडकरांचं नाव घेतलं जातं. बरेच जण म्हणतात की आम्ही आंबेडकरवादी आहोत, फुले शाहू आंबेडकरवादी आहोत, आमची विचारधारा फुले शाहू आंबेडकरवादी आहे. तर नेमकी ही विचारधारा काय आहे यावर आपण आज बोलणार आहोत की हा फुले फुले आंबेडकरवाद जो आहे तो काय आहे. तर या तीन गोष्टींमध्ये हा फुले आंबेडकर वादण्याचा आपण प्रयत्न करूया की या फुले आंबेडकरवादामध्ये समता आणि धर्मचिकित्सा, लोकशाही या गोष्टींचा समावेश आहे. Equality, religious thoughts, democracy. Mahatma Phule आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे दोघंही समतेचा विचार मांडतात, परंतु महात्मा फुलेच्या समतेमध्ये सामाजिक विषमता, जातीय विषमता, धार्मिक विषमता मांडतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समतेबरोबरच समानतेचे देखील विचार मांडतात, संकल्पना मांडतात की फक्त समता या नावाला आम्ही घेऊन चालू शकत नाही, तर समताबरोबरच समानता असली पाहिजे. कारण संधीची समानता, दर्जाची समानता, प्रतिष्ठेची समानता जी या भारतातील S C, S T, O B C अल्पसंख्याक समाजाला नव्हती, ती समानता आणण्यासाठी बाबासाहेबांनी भारतीय संविधानामध्ये देखील तरतुदी करण्यात आल्या. शैक्षणिक आरक्षण असेल, नोकरीचं आरक्षण असेल, अशा प्रकारची तरतुदी करून बाबासाहेब समतेबरोबर सामाजिक न्यायाची भूमिका मांडतात. आणि त्या अर्थाने या मानवा मानवामध्ये, व्यक्ती व्यक्तीमध्ये कुठल्याही प्रकारचा भेद नसावा, जातीभेद नसावा, धर्मभेद नसावा, सर्व मनुष्य समान आहेत, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मांडलेली आहे. तर बाबासाहेब आपल्या ॲनालिसेशन ऑफ कास्टमध्ये सांगतात की मी अशा आदर्श समाजाची रचना करतो किंवा मला असा आदर्श समाज आवडतो की ज्या समाजामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता असेल, आणि सर्वांना न्याय मिळेल अशा प्रकारच्या समाजाची अपेक्षा, आदर्श समाजाची अपेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करतात. आणि महात्मा फुले देखील जातीविरहित, धर्माच्या विषमतेविरहित समाजाची महात्मा फुले अपेक्षा करतात. त्याचप्रमाणे धर्माची चिकित्सा केलेली आहे महात्मा फुलेंनी देखील केली आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी देखील धर्माची चिकित्सा केलेली आहे की महात्मा फुले या धर्माच्या ज्या रूढीवादी परंपरा आहेत, ज्या धर्मग्रंथ आहेत, ते धर्मग्रंथ हे कुठल्याही ईश्वराने निर्मित केलेले नसून ते ब्राह्मणांनी निर्माण केलेले आहे, पुरोहितांनी निर्माण केलेले आहे, मनुष्य निर्मित आहेत, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुले मांडतात. आणि धर्मामध्ये समानता असली पाहिजे, प्रत्येकाला आपल्याप्रमाणे उपासना करण्याची श्रद्धेची समान संधी असली पाहिजे, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुले मांडतात. आणि म्हणूनच त्यांनी या संघर्षामध्ये, धार्मिक संघर्षामध्ये त्यांनी सत्यधर्माची स्थापना केली आणि या सत्यधर्मामध्ये त्यांनी तेहतीस नियम केले. या नियमामध्ये ते निर्मिकाची संकल्पना मांडतात की संपूर्ण विश्व हे निर्मिकाचे नेमलेले आहे आणि हा निर्मिक जो आहे तो सर्वांसाठी समान आहे, तो सर्वांना समान बघतो. प्रत्येकजण या ईश्वर या निर्मिका कुठल्याही मानवामध्ये भेद करत नाही निर्मिक, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुले मांडतात. त्याचप्रमाणे ते पुनर्जन्म, अंधश्रद्धा, कर्मकांड या सर्व थोतांडाचा विरोध करतात आणि सर्व मानवाला निर्मिकाची उपासना करण्याचा अधिकार आहे, अशा प्रकारची भूमिका महात्मा फुलेंनी आपल्या सत्यधर्म समाजामध्ये मांडलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या धर्माच्या व्याख्येमध्ये त्यांनी धर्मसंकल्पनेमध्ये जो धर्म मी मी मानतो तो धर्म स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवतो, अशा प्रकारचा धर्म मी मानतो. म्हणजेच ते धर्माला नीतीचं स्थान देतात. ज्या धर्मात नीती आहे, सत्य आहे, सदाचार आहे, शील आहेत, अशा प्रकारची धर्मविषयक चिकित्सा बाबासाहेब करतात की जो धर्म माणसा माणसामध्ये भेद करतो असा धर्म मी मानत नाही, तर जो धर्म स्वातंत्र्य, समता, बंधुता शिकवतो, नीतिमान नीतिमत्ता शिकवतो, माणसा माणसामध्ये प्रेम करायला शिकवतो, अशा प्रकारची भूमिका बाबासाहेबांनी मांडली. आणि त्यांनी एकोणीसशे छप्पन्न पर्यंत वैदिक धर्म, ब्राह्मण धर्म या धर्मांवरती टीका केली, त्यांच्यामध्ये चिकित्सा केली, परंतु त्यामध्ये कुठल्याही प्रकारची सुधारणा होत नसल्यामुळे, त्या धर्मामध्ये समानता नसल्यामुळे, कुठल्या तरी एका विशिष्ट पुरोहित वर्गाकडे संपूर्ण धार्मिक अधिकार असल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भगवान बुद्धांचा बुद्ध धम्म स्वीकारला आणि तो या भारतामध्ये पुनर्जीवित केला. आणि भारतामध्ये जी वर्णव्यवस्था होती, जाती व्यवस्था होती, तिला छेद देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धम्माच्या चळवळीतून सुरू केला. बाबासाहेबांची भूमिका होती की माणसाने माणसावर प्रेम केलं पाहिजे, सर्व मानव समान आहेत, माणसाने नीतीने वागलं पाहिजे, शिला सदाचाराने वागलं पाहिजे. आणि धम्मामध्ये ईश्वराचं स्थान हे नीतीने घेतलेलं आहे, शिलाने घेतलेलं आहे. तुम्ही जर शिलाने वागला, नीतीने वागला, सदाचाराने वागला तर तो तुमचं तो जीवन, प्रत्येक व्यक्तीचं जीवन, प्रत्येक माणसाचं जीवन हे सुखकर होणार आहे. अशा प्रकारची भूमिका बाबासाहेब घेतात. आणि महात्मा फुलेंनी देखील सत्यधर्माची स्थापना करून या धर्माची जी चिकित्सा केलेली आहे, त्याचप्रमाणे बाबासाहेबांनी देखील बौद्ध धर्म जसाच्या तसा न स्वीकारता बौद्ध धर्मात देखील अनेक बाबासाहेबांनी तरतुदी वेगळ्या संशोधन केलं आणि बौद्ध धर्माची बुद्ध अँड his Dhamma या भारतामध्ये देऊन पुनर्जन्माची जी संकल्पना होती, ईश्वराची संकल्पना होती, ती बाबासाहेबांनी मोडीत काढली. आणि जे माणसाला आवश्यक आहे, माणसाला जगण्यासाठी काय महत्त्वाचं आहे, ते बाबासाहेबांनी या बौद्ध धम्म अँड his Dhamma यामध्ये घेतलं. तर अशा प्रकारची बाबासाहेब धर्माची चिकित्सा करतात, महात्मा फुले धर्माची चिकित्सा करतात. त्याचप्रमाणे तिसरा जो आहे महात्मा फुले आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांमध्ये जो दुवा आहे तो आहे लोकशाही. की महात्मा फुलेंनी लोकशाहीची संकल्पना मांडलेली आहे, ती संकल्पना सामाजिक संकल्पना आहे. महात्मा फुलेंनी मग त्याच्यामध्ये बळीराजाचं उदाहरण दिलेलं आहे की बळीराजाचं जी व्यवस्था होती, जी राज्य व्यवस्था होती ती कशी होती, त्यावरती बा महात्मा फुलेंनी विचार मांडलेले आहे. की जो नव खंडात्मक जी रचना केलेली होती क्षेत्र क्षेत्राची, विभागांची, आणि त्या खंडांचा जो खंड अधिकारी होता, ते खंड अधिकारी जे होते, मग ते खंडोबा असेल, म्हसोबा असतील, साती आसरा असेल, अशा प्रकारचे जे खंडांचे अधिकारी होते, त्या खंडांच्या अधिकाऱ्यांनी सर्वसामान्य लोकांच्या जीवनामध्ये जाऊन त्यांना जे अधिकार आहे, न्याय आहे, सुविधा आहे, तो त्या सर्वसामान्य लोकांमध्ये मिसळून देण्याचा प्रयत्न या.